शिरोळ परिसरातील लोककलाकारांनी लोककला सादर करत शिरोळ नगर परिषद प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं अशी मागणी करत युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला. दरम्यान नगर परिषद प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांच्या समवेत कोल्हापुरात सोमवारी आंदोलकांची बैठक आयोजित करण्यात आली. त्यामुळे सदरचं आंदोलन बैठक होईपर्यंत तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक नियमित पाणी मिळावं, अमृत पाणी योजना पूर्ण करावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौकात बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास गुरुवारी शिरोळ परिसरातील लोककलाकारांनी पाठिंबा दिला. लोककलाकार रावसाहेब भोसले, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, मल्लू वायदंडे, सागर चव्हाण, लक्ष्मण शिंदे, भरत पाटील, आनंदा कुंभार, उदय शिरोळकर, अर्जुन शहापुरे, लक्ष्मण जगताप, प्रशांत माने, शिवाजी सूर्यवंशी, बाळासू कांबळे, सतार जादूगर, प्रमोद राणे, जयवंत पवार, सचिन कमलाकर, भगवान आवळे, प्रताप बनकर, धनाजी शिंदे, बसवराज टकळे, उदय ठोमके आदींनी लोककलेतून नगर परिषद प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, नागरिक सुविधा पूर्ण कराव्यात अशी मागणी दरम्यान अशी मागणी केली. दरम्यान नगर परिषद प्रशासकीय अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांनी सोमवारी सायंकाळी पाच वाजता कोल्हापुरात आंदोलकांची यासंदर्भात बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत कोणता निर्णय होतो हे पाहून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. त्यामुळे सोमवारपर्यंत सदरचं धरणं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय अशी माहिती युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी दिली. यावेळी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय अर्गे, भगवान आवळे, आनंदराव माने देशमुख, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, एम एस माने, दिगंबर सकट, अनिल लोंढे, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, देवाप्पा पुजारी, ओंकार गावडे, गजानन कोळी, भालचंद्र ठोंबरे, दिलीप संकपाळ, सीताराम शिंदे, शहाजी काळे, विशाल काळे, बाळासाहेब कांबळे यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवर शिरोळकर नागरिकांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.